नेपाळमध्ये काय झालंय लक्षात आहे ना? भारतानं काळजी घ्यायला हवी. भारतातले लोक आता चिडलेले आहेत. नेपाळमध्ये जे झालंय ते होऊ शकतं. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका या देशातील लोक भारताची कॉपी करतायत आणि ती भ्रष्ट कॉपी आहे. भारतात रक्तविहीन आग लावल्याशिवाय क्रांती झाली आणि तिकडे आग लावून रक्त सांडून क्रांती होते, एवढाच काय तो फरक. त्या बिचाऱ्यांना तिथे रक्तविहीन क्रांती करता येत नाहीये म्हणून ते रक्त सांडून क्रांती करतात एवढंच. पण भारतामध्ये हे कधीच घडून गेलं आहे. भारत दखल घ्यावी अशी गोष्ट कोणती आहे तर भारतातल्या लोकांना, नेपाळच्या लोकांना भारतातले मोदी आवडत आहेत. ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्या मलेशियाला जाऊन सोरसच्या पोराला भेट, ते जाकीर नाईकला भेट, असलं करणाऱ्या पानसट नेत्यांना ही गोष्ट कळणार नाही. नमस्कार. नेपाळमध्ये काय झालंय लक्षात आहे ना? भारतानं काळजी घ्यायला हवी. हो, काळजी घ्यायलाच हवी. भारतातले लोक आता चिडलेले आहेत. नेपाळमध्ये जे झालंय ते होऊ शकतं असा दावा आपल्याकडचे अनेक जण करतायत. खास करून ते संजय राऊत, रडत राऊत, त्यांचाही असाच दावा आहे. ते काही झालं ना की महाराष्ट्रात आणतात, फडणवीसांनी नीट राहावं, शिंदे नीट राहावं, नेपाळमध्ये काय झालंय बघताय ना. त्यांचा दावा जरा ऐका.
शिंदे गटाचे वगैरे त्यांना सांगा जाऊन, फार शहाणपणा करू नका, नाहीतर नेपाळमध्ये जे झालंय ना, लोक रस्त्यावरती आले, हा तसं तुमच्या बाबतीत व्हायला वेळ लागणार नाही. या महाराष्ट्रात लोक खदखदतायत. आमच्याकडे कोणी नाराज नव्हतं ना पवार साहेबांच्या पक्षात, ना आमच्या पक्षात, ना काँग्रेस पक्षात.
या संजय राऊतांची री ओढायला राष्ट्रवादी काँग्रेसच्या सुप्रिया सुळे सुद्धा आहेत. हा, म्हणजे नेपाळसारखी स्थिती भारतात सुद्धा आहे असं म्हणायला त्या कमी करत नाहीत. त्यांच्याही तोंडून ऐका.
गांभीर्याने हा विषय मांडू इच्छिते. मी काही सरकारवर विरोध करत नाहीये किंवा टीका टिप्पणी करत नाहीये, पण मला असं वाटतं की ही परिस्थिती असेल तर भारत सरकारने ह्याच्यावर एक स्पेशल सेशन किंवा एक ऑल पार्टी मीटिंग बोलवली पाहिजे. ज्या पद्धतीने टॅरिफचा मोठा विषय असेल, आव्हान असेल, तेव्हा भारतातले सगळेच आपल्या आजूबाजूच्या सगळ्याच देशांमध्ये प्रचंड अस्थिर असं वातावरण आहे. याचा अर्थ कुठे ना तरी काहीतरी अस्वस्थ होतंय ना. लॉ अँड ऑर्डरचा क्राईम कधी वाढतो? जेव्हा फायनान्शियल आर्थिक परिस्थिती जेव्हा प्रेशर येतं तेव्हाच क्राईम वाढतो. हा हे काय मी नवीन काही सांगत नाहीये.
ऐकलं? म्हणजे भारताचा नेपाळ होऊ शकतो अशी भीती या लोकांना दाखवायची आहे. आदरणीय सुप्रिया ताई सुळे जी, आणि परम आदरणीय म्हणालो आम्ही, म्हणजे ते काय होतं कधी कधी जोड शब्द वापरताना वेगळंच काहीतरी वाटण्याची शक्यता असते. परम आदरणीय संजय राऊत यांनी एक गोष्ट लक्षात घ्यावी की या देशामध्ये अशी क्रांती होऊन गेलेली आहे ज्याला रक्तविहीन क्रांती म्हणता येईल. म्हणजे या देशातल्या जनतेने भ्रष्टाचारी उन्मत्त झालेल्या सत्ताधीशांना उचलून उखडून फेकून दिलंय. नेपाळ, बांगलादेश, श्रीलंका या देशातील लोक भारताची कॉपी करतायत आणि ती भ्रष्ट कॉपी आहे. भारतात रक्तविहीन आग लावल्याशिवाय क्रांती झाली आणि तिकडे आग लावून रक्त सांडून क्रांती होते, एवढाच काय तो फरक. क्रांती कधी झाली आहे? साल आहे 2014. या क्रांतीला 11 वर्ष पूर्ण झाली. या देशातली सत्ता बरबटलेली होती, भ्रष्टाचाराने माखलेली होती, ए पासून झेडपर्यंतचे सगळे घोटाळे झालेले होते. A for Awas, B for Bofors, C for चाळा, डी फॉर डाळ, ई फॉर एनरॉन, अशा कितीतरी घोटाळे झालेले होते. ते झेड फॉर जमीन, भूखंड, अशा सगळ्या घोटाळ्यांना, खोटेपणाला वैतागलेल्या लोकांनी रक्तविहीन क्रांती करून या देशातल्या सरकारला कधीच उखडून टाकलं आहे. अगदी राज्याची सरकार सुद्धा आता भ्रष्टांची थोडीशी उरलेली आहेत. एक काय त्या कर्नाटक प्रांतात उरलंय, एक तेलंगणा प्रांतात उरलंय, असंच कुठेतरी छोटं मोठं उरलं असेल, हिमाचलमध्ये एक उरलंय. बाकी सगळ्या ठिकाणची भ्रष्ट सरकार उलथवून टाकलेली आहेत. त्यामुळं नेपाळमध्ये जे झालंय ते भारतात होईल असा दावा करणाऱ्यांना मला सांगायचंय की भारतात झालंय आणि त्याची री नेपाळ, श्रीलंका, बांगलादेश, पाकिस्तान यासारखी राष्ट्र ओढतायत. त्या बिचाऱ्यांना तिथे रक्तविहीन क्रांती करता येत नाहीये म्हणून ते रक्त सांडून क्रांती करतात एवढंच. पण भारतामध्ये हे कधीच घडून गेलं आहे. त्याचा खात्री म्हणून पुरावा देतो हा, म्हणजे उगाच आपण काहीतरी बोलतोय काहीतरी सांगतोय असं नाहीये. नेपाळमध्येच निघालेली एक रॅली तुम्हाला मी दाखवतोय, जरा बघा.
बघितलं, या रॅलीमध्ये नरेंद्र मोदींचा फोटो आहे, भारताचे झेंडे आहेत, रॅली नेपाळमधली आहे. म्हणजे नेपाळमधल्या लोकांना मोदी आश्वासक नेते वाटतात, असं सरकार आलं पाहिजे असा त्यांचा दावा आहे. तुम्ही म्हणाल एक रॅली दाखवून जमेल का? अरे भाई, पढ़े लिखे को फारसी क्या, हथकंगन को आरसी क्या, देख लो.
मोदी जैसा यहाँ पे सरकार चाहिए। अब बालेन आ जाएगा तो अब यहाँ पे सही सही हो जाएगा, नहीं तो सब कुछ ठीक कर देंगे, कैसे नहीं ठीक कर देंगे, बस बालेन।
आपको लगता है कि बालेन ठीक कर देंगे सब कुछ? बस ये यूथ है और ये कह रहे हैं कि बालेन के आने के बाद चीजें बदल जाएगी। जो करप्शन था जिससे लोग परेशान थे यहाँ पे, वो करप्शन खत्म होगा, एक नई जनरेशन होगी, एक नई।
पाहिलं, तिथला आंदोलक मुलगा सुद्धा मोदींसारखं सरकार पाहिजे असं म्हणतोय. बर, नेपाळमध्ये हे होणार आहे याची कल्पना आमच्या गुप्तचर यंत्रणांना आधीच आली होती. एक अधिकारी आहेत बिस्ट नावाचे, त्यांनी नवभारत टाइम्सला दिलेल्या मुलाखतीत हा दावा 8 महिन्यापूर्वीच केला होता. त्यामुळे आम्हाला माहीत नव्हतं असं नाही. जरा दावा बघा,
कि आपको एक शॉकिंग लगेगा। आप अभी कुछ दिन के बाद एक और न्यूज़ सुन लेंगे कि नेपाल की गवर्नमेंट गिरने वाली है सर। आपको बहुत अभी शायद मैं चला जाऊंगा यहाँ से और आपको मेरा एक शॉकिंग याद आएगा कि लक्की बिस्ट क्या बोल कर गया सर। आप नोट करिए।
पाहिला? म्हणजे आम्हाला हे माहीत नव्हतं असं अजिबात नाही. अहो, आमची आध्यात्मिक शक्ती इतकी आहे ना की आमची एका पीठाचे शंकराचार्य हे सुद्धा 2018 सालीच भविष्यवाणी करतात नेपाळमध्ये काय होईल. ती पशुपतीनाथाची भूमी आहे आणि नेपाळमधलं हे सगळं काय घडणार आहे ते आधी सांगतात. जरा ऐका.
काठमांडू है, यहाँ के राजा धीराज साक्षात पशुपतिनाथ हैं, उनकी राजधानी है। विश्व में जितनी विसंगति है, किसी भी देश के किसी भी शासन तंत्र को मैं पुरी के शंकराचार्य के पद से दोष नहीं देता, सारा दोष अपने ऊपर लेता हूं। भारत के पूर्व प्रधानमंत्री, वर्तमान प्रधानमंत्री जी, भारत के पूर्व राष्ट्रपति जी, वर्तमान राष्ट्रपति जी भी कान खोलकर सुन लें, विश्व में स्वस्थ क्रांति की उद्भावना नेपाल से होगी। नेपाल भव्य रूप धारण करेगा, भारत इससे शिक्षा लेगा। हर हर महादेव।
ऐकलं? त्यामुळं राऊत, सुप्रिया सुळे यांनी चिंता करण्याचं कारण नाही आहे. भारतात क्रांती होऊन गेली आहे. भारत दखल घ्यावी अशी गोष्ट कोणती आहे तर भारतातल्या लोकांना, नेपाळच्या लोकांना भारतातले मोदी आवडत आहेत.
ही लक्षात घेण्यासारखी गोष्ट आहे. त्या मलेशियाला जाऊन सोरसच्या पोराला भेट, ते जाकीर नाईकला भेट, असलं करणाऱ्या पानसट नेत्यांना ही गोष्ट कळणार नाही आणि त्यांच्या भाटगिरी करणाऱ्या अनुयायांना पण कळणार नाही. आणि हो, अजून एक, तसलं काही करण्याचा इथे प्रयत्न केलात ना तर ती दोन बसलीत, ज्याला तुमचा तो काय किन्नर माने रंगाबिल्ला म्हणतो, त्या रंगाबिल्लाची जिस मुल्क की सरहद उस मुल्क की सरहद को कोई छू नहीं सकता, जिस मुल्क की निगेबान है ये चार आंखें, तसं अशा किन्नरांनी सांगून काही फारसा फरक पडत नाही. त्यामुळे चिंता करू नका. आपल्या देशा इतकी सुरक्षित गोष्ट कुठलीच नाही आहे. माझा माझ्या देशावरती, माझ्या देशाच्या व्यवस्थेवरती पूर्ण विश्वास आहे, हे ठासून सांगता आलं पाहिजे. आणि असं कोणी नेपाळ विपाळ होईल म्हणलं ना तर त्याच्याच नाकावर बुक्की मारून त्याचं नाक चपट केलं पाहिजे, एवढं नक्की समजा. नमस्कार.